फाटलेल्या आभाळामुळे सध्या शेत बनलेत पोहण्याचे तलाव. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीची मदत करा. शेतात साचलेल्या पाण्यात पोहत शेतकऱ्याचा सरकारला मूक संदेश. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. प्रतिनिधी विजय भालमोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात सर्वत्र पावसाचा हाहाकार सुरू असून काही ठिकाणी पावसाचा उद्रेक बघायला मिळत असताना बुलढाणा जिल्ह्यातील मातोश्री सिंदखेडराजा तालुक्यात पळसखेड चक्का, आडगावराजा, उमरद यासह विविध ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून त्यामुळे पिकांचे अतोनात नुकसान होऊन शेतात अक्षरशः पाण्याचे तलाव साचले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी तळमळ करणारे बालाजी सोसे यांच्या शेतात साचलेल्या पाण्यात पोहून त्यांनी शासनाला मूक संदेश दिलाय की आता तरी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीची मदत करा. तर देवगडच्या तालुक्यातील संत चोखामेळा जलाशय अर्थात खडकपूर्णा सिंचन प्रकल्प सतत पडणाऱ्या पावसाने आज सकाळी शंभर टक्के भरला असून पन्नास सेंटीमीटरने एकूण एकोणीस वक्र दरवाजे उघडण्यात आले आहेत. नदीपात्रात एक हजार तीनशे सव्वीस पॉईंट शहाण्णव घन सेंटीमीटर विसर्ग सोडण्यात आल्याने नदीकाठच्या तेहतीस गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर जालना जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार मराठवाड्यातही अशीच परिस्थिती असल्याने जाफराबाद भोकरदन परिसरात अतिवृष्टीमुळे कुंभारझरी येथे मका व सोयाबीनचे उभे पिके पाण्याखाली गेले आहेत. तर मका या पिकाला बाजारभाव नसल्याने शेतकरी राजा चिंतेत असून सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून तातडीची मदत द्यावी ही सर्व राज्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे.
Happy birthday, happy birthday, and the star that burns tonight. Happy birthday to you. Happy birthday.